नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मी रेखा. तर अ, सर, सर्वप्रथम आमच्या Satark Maharashtra या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. येत्या वीस तारखेला विधानसभेच्या निवडणुका आहे, आ, तर तुम्हाला काय वाटतं, दोन उमेदवार रिंगणामध्ये आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता असं आहे की निवडणूकचा हे माहोल आहे आणि तिकडं आपल्या युवकांना काही रोजगार भेटत नाही. पाच वर्षात सुनील अण्णांनी आपल्याला काही रोजगार दिला नाही. आपल्याला साधारण नीटच्या, युपीएससीचा काय पण कोचिंग असतो त्यासाठी पुण्याला जावं लागतो. दररोज हा पुण्याला जायचं हे शक्य नाही आणि त्यामुळे काही आपल्याला रोज राजकारण राजकारण ते लोक करतात, पण साधारण माणसाला काहीच भेटत नाही. राजकारण सर्व, पण बापू अण्णांचं विजन हे की लोणावळ्यामध्ये एक हॉस्पिटल उघडणार आणि मग आपण सर्व लोकांना नीटचे क्लासेस, जेई म्हणा, इंजिनिअरिंग झाली आणि नंतर आपल्याला लॉचे क्लासेस सुद्धा भेटणार आहे. तर हा एक मोठा विजन आहे आपला बापू अण्णाचा की ते युवकांना रोजगार देणार आहे. आजच्या आजच्या काळामध्ये युवकांना काहीच रोजगार भेटत नाही, कारण सुनील अण्णांनी पाच वर्षात काहीच नाही केलंय. त्यांनी रोजगाराच्या नावावरती लोकांना काहीच नाही. आता त्यांनी लाडकी बहीण चालू आहे, पण भाऊचं काय, लाडक्या भाऊला ते त्यांनी फक्त इंटर्नशिप दिली आहे. ते इंटर्नशिप मध्ये आपल्याला काही करत भेटत नाही. आता साधारण मला मला सुद्धा इंटर्नशिप भेटत नाही, कारण आपल्याला पाच वर्षात आपण काय केलं ते माहित नाही. सुनील अण्णांनी काय केलं ते पण माहित नाही. बापू अण्णांचं हेच विजन आहे की सर्व युवकांना रोजगार द्यायला पाहिजे. धन्यवाद.
अ, सर, काय नाव आपलं आणि काय सांगाल?
मी अमेश पडवळ, मी एक भारतीय जनता पार्टीचा एक सच्चा कार्यकर्ता आहे. मी गेल्या पाच वर्षामध्ये जर पाहिलं तर कोणत्याही प्रकारचा विकास कामं ही विद्यमान आमदारांनी केलेली नाही आहे. आमच्या माता भगिनींना आमचा रोजगार, आमच्या यु- युवकांना रोजगार, कोणत्याही प्रकारचा अ, रोजगार हा मावळ तालुक्यामध्ये उपलब्ध झालेला नाही आहे. आणि त्यामध्ये म्हणजे रस्त्याची रस्त्याची एक प्रकार- कोणत्या पण रस्त्याची कामं योग्य प्रकारे केलेली नाही विद्यमान आमदारांनी. खड्डेच खड्डे रस्ते प- पडलेले, खड्डेच खड्डे. आमची एक मागणी आहे आमची बापू अण्णाला की त्यांनी युवकांना अ, संपर्कामध्ये घेऊन नोकऱ्या द्याव्या, त्यांना माता भगिनींना रोजगार द्यावा त्यांनी, हीच आमची इच्छा आहे.
सर, तुम्ही तरुणांसाठी काय संदेश द्याल? येत्या निवडणुकीत काय महत्व, त्यांनी कोणत्या गोष्टीला महत्व दिलं पाहिजे?
जर आपला रोजगार पाहिजे असेल, आपल्या जर माता भगिनींचा रोजगार पा- पाहिजे नसेल तर त्यांनी शंभर टक्के बापू अण्णा साथ द्यावी ही आमची युवकांना माझी एक विनंती आहे माझी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.